बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला आघाडी मिळालेली आहे. जवळपास सर्व ठिकाणी महायुती आणि भाजप आघाडीवर आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, धाराशिवमध्ये भाजप आघाडीवर आहे. सोलापूर, संभाजीनगर, परभणीमध्ये भाजप आघाडीवर आहे. तर रायगड, रत्नागिरीमध्ये शिवसेनेला आघाडी आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर आहे. लातूरमध्ये काँग्रेस आणि महायुतीमध्ये काटे की टक्कर सुरू आहे. सोलापूर धोत्रे पंचायत समिती गणामधून शिल्पा बिराजदार या सध्या आघाडीवर आहेत. धोत्रे पंचायत समिती सोलापुरात आहे, तिथून शिल्पा बिराजदार सध्या आघाडीवर असल्याचे अपडेट आहे. तर राज्यभरातल्या सगळ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांचे अपडेट ही आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. प्रत्येक क्षणाला हे आकडे बदलत आहेत आणि हे बदलणारे आकडे पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर प्रेक्षक पाहू शकतायत. कोल्हापूरच्या राशिवडे जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे सागर धुंद्रे हे विजयी झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये काँग्रेस एकाकी झुंज देते आहे, मात्र महायुती ही सध्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करते. सातशे एकतीस पैकी चारशे पंचेचाळीस जिल्हा परिषदांचे निकाल आणि कल आतापर्यंत हाती आलेले आहेत. त्यामध्ये भाजप एकशे एकोणपन्नास ठिकाणी आतापर्यंत आघाडीवर आहे. तर शिंदेची शिवसेना एकशे दोन, राष्ट्रवादी सत्याऐंशी, ठाकरेंची शिवसेना छत्तीस, शरद पवारांची राष्ट्रवादी आठ, काँग्रेस पंचेचाळीस आणि इतर अठरा असा आतापर्यंतचा जिल्हा परिषदांचा निकाल आणि कल हाती आलेला आहे. सांगली जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक बारा जागांवर भाजपनं आघाडी घेतलेली आहे. भाजप सांगलीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येतोय. जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक बारा जागांवर भाजपनं आघाडी घेतली. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मुसंडी मारली आहे. कवठे महांकाळमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मुसंडी मारलेली आहे. ढालगाव जिल्हा परिषद गटातून विकास हक्के विजयी झालेले आहेत. कवठे महांकाळ पंचायत समिती नागज गणातून वामन कदम विजयी झालेले आहेत. तर ढालगाव गणातून रविकिरण घागरे हे विजयी झाले. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मुसंडी मारलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने चांगली कामगिरी, उल्लेख उल्लेखनात्मक कामगिरी ही कवठे महांकाळमध्ये केलेली आहे. ढालगाव जिल्हा परिषद गटातून विजयी झालेले आहेत. तर कवठे महांकाळ पंचायत समिती नागज गणातून वामन कदम हे विजयी झाले.
साताऱ्यामध्ये मंत्री मकरंद पाटील यांना धक्का बसलाय. मकरंद आबा पाटलांना साताऱ्यामध्ये धक्का बसलेला आहे. महाबळेश्वरच्या तळदेव गटामध्ये शिवसेनेचे अजित सपकाळ विजयी झालेले आहेत. मकरंद पाटलांना साताऱ्यात धक्का बसलेला आहे. अजित सपकाळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा विजय झालेला आहे. तर साताऱ्यात मंत्री मकरंद पाटील यांना धक्का आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. एकनाथ शिंदेच्या जवळचे उमेदवार विजयी झाले आहेत. महाबळेश्वरच्या तळदेव गटामध्ये शिवसेनेचे अजित सपकाळ विजयी झाले. अजित सपकाळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा तळदेव गटातून विजय झालेला आहे. तरी काही दृश्य आपण पाहतोय, कार्यकर्त्यांकडून अजित पवारांचा फोटो घेऊन जल्लोष केला जातोय. अमर रहे अमर रहे ajit pawar अमर रहे अशा घोषणाही ठिकठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दिल्या जात आहेत. तर फोटो हातात घेतलेल्या कार्यकर्त्याला अश्रूही अनावर झालेले आहेत आणि त्याची दृश्य आपण पाहतोय. ajit pawar यांच्या मृत्यूनंतरची ही पहिली निवडणूक आहे आणि या पहिल्या निवडणुकीमध्ये ajit pawar हे यांच्या आठवणींमुळे कार्यकर्ते भावूक झालेले आहेत. त्यांच्या आठवणीमध्ये कार्यकर्ते भावूक झालेत. मात्र त्याच वेळी ज्या ठिकाणी राष्ट्रवादीला विजय मिळाला आहे त्या ठिकाणी अजित पवारांसाठी ही श्रद्धांजली, आदरांजली असल्याची भावना ही कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि त्यामुळे अजित पवारांचे फोटो घेऊन कार्यकर्ते जल्लोष सुद्धा करतायत. मात्र हा जल्लोष करताना सुद्धा कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, डोळ्यात अश्रू आहेत, अशी दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तर कार्यकर्त्यांकडून अमर रहे अमर रहे अजित दादा अमर रहे अशा घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत. मावळमध्ये विशेषतः या घोषणा ऐकू येत आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. अजित पवारांचा फोटो घेऊन राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भावूक झालेले आहेत, जल्लोषही करतायत ज्या ठिकाणी विजय झालाय तिथं, मात्र भावूक सुद्धा झालेत कारण ajit pawar नसताना राष्ट्रवादीला लढवावी लागलेली ही पहिली निवडणूक आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी अजित पवारांचा विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतरची ही पहिली निवडणूक जिल्हा परिषदेची निवडणूक. यामध्ये बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादीनं चांगली चमकदार कामगिरी केलेली आहे. सत्याऐंशी जिल्हा परिषदेच्या गटामधून उमेदवार, सत्याऐंशी गटामधून उमेदवार राष्ट्रवादीचे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आतापर्यंत विजयी झालेत, आघाडीवर आहेत. तर पंचायत समित्यांमध्ये नव्वद गणामध्ये राष्ट्रवादीनं आतापर्यंत आघाडी घेतली, विजय मिळवलेला आहे. तर हे काही जल्लोषाचे दृश्य आपण पाहतोय, राज्यभरातून ही दृश्य समोर येत आहेत. जल्लोष केला जातोय विजयी उमेदवारांकडून, त्यांच्या नेत्यांकडून, त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि त्याचेही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. सातारा कुडाळ पंचायत समिती गण भाजपचे सौरभ बाबा शिंदे विजयी झालेले आहेत. कुडाळ पंचायत समिती गणातून भाजपचे सौरभ शिंदे विजयी झालेले आहेत.
तर सिंधुदुर्ग तळवडे गणामध्ये शिवसेनेच्या सलोनी तळवडेकर या विजयी झालेल्या आहेत. राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे अपडेट आपण पाहतोय. सिंधुदुर्ग तळवडे गणामध्ये शिवसेनेच्या सलोनी तळवडेकर या विजयी झालेल्या आहेत. सातशे एकतीस पैकी चारशे पंचेचाळीस जिल्हा परिषदांच्या गटांचा निकाल आतापर्यंत हाती आलाय. निकाल कल हे आतापर्यंत हाती आलेले आहेत. अनेक ठिकाणचे निकाल हाती आले तर काही ठिकाणचे कल हाती आलेत. तरी दृश्य आपण पाहतोय, कार्यकर्त्यांकडून अजित पवारांचा फोटो घेऊन जल्लोष केला जातोय. मात्र त्याचवेळी ajit pawar नसताना ही पहिली निवडणूक लढवावी लागली. ajit pawar गेले याचं दुःखही कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आहे, अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र ज्या ठिकाणी राष्ट्रवादीला विजय मिळाला तीच अजित पवारांना खरी श्रद्धांजली, आदरांजली अशा भावनेतून कार्यकर्ते जल्लोष सुद्धा करतात. तर आतापर्यंत जे निकाल हाती आलेत किंवा जे कल हाती आलेत त्यानुसार आपल्याला काय दिसतंय तर पंचायत समित्यांमध्ये एकशे पंच्याहत्तर ठिकाणी भाजप आघाडीवर आहे, शिवसेना पंच्याण्णव, राष्ट्रवादी नव्वद. महाविकास आघाडीमधले जे तीन घटक पक्ष आहेत ते या तिघांच्याही पाठीमागे दिसत आहेत. जिल्हा परिषदेमध्ये एकशे एकोणपन्नास भाजप, एकशे दोन शिवसेना, सत्याऐंशी ठिकाणी राष्ट्रवादी, ठाकरे छत्तीस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आठ. काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये पुढे सरकताना दिसते. मात्र या सगळ्याचा विचार करायचा झाला तर आणखी एक जी लाईन यामधून निघते ती अशी की राज्यातल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, स्थानिक पातळीवरच्या स्थानिक मुद्द्यांवर होणाऱ्या या निवडणुका, त्यामध्ये राष्ट्रीय पक्ष मोठे ठरताना दिसत आहेत. एक मोठी बातमी समोर येते. बातमी नेमकी काय आपण पाहूया. आताच्या क्षणाची एक मोठी अपडेट. पुणे आंबेगाव पंचायत समिती राष्ट्रवादीकडे, आंबेगाव पंचायत समिती ही राष्ट्रवादीकडे गेलेली आहे. पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादीचे अधिक उमेदवार निवडून आले. आंबेगावमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ आठ दहा पैकी सात तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचेही उमेदवार विजयी झालेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादींना झेडपीच्या आंबेगाव तालुक्यातून दोन दोन जागा जिंकता आलेल्या आहेत. दोन्ही राष्ट्रवादींनी प्रत्येकी दोन जागा जिंकलेल्या आहेत. आंबेगाव तालुक्यात शिंदेच्या शिवसेनेला झेडपीची एक जागा जिंकता आलेली आहे. पुण्याच्या आंबेगावमधले निकाल आपण पाहतोय. आंबेगाव पंचायत समिती राष्ट्रवादीकडे गेलेली आहे. पंचायत समितीवर आता राष्ट्रवादीचा झेंडा हा फडकणार आहे. सांगलीच्या कडेगाव पंचायत समिती ही काँग्रेसकडे गेलेली आहे. सांगलीमधली कडेगाव पंचायत समिती काँग्रेसकडे गेलेली आहे. कडेगावमध्ये आठ पैकी पाच जागा काँग्रेसला तर तीन जागा भाजपला जिंकता आलेल्या आहेत. कडेगाव पंचायत समिती काँग्रेसकडे गेलेली, आठ पैकी पाच जागा काँग्रेसनं जिंकलेल्या आहेत. तर कोल्हापूर कडगाव गटामध्ये शिवसेनेच्या सारिका नांदेकर या विजयी झालेल्या आहेत. कडगाव गटामध्ये शिवसेनेच्या सारिका नांदेकर विजयी झालेल्या आहेत. आता पंचायत समिती कोणाकडे जाते त्याचंही निकाल यायला सुरुवात झालेली आहे, कारण पंचायत समितीच्या गणामधून कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून आलेत हे चित्र एकदा स्पष्ट झालं की मग निम्म्यापेक्षा जास्त उमेदवार ज्या पक्षाचे निवडून आलेत पंचायत समिती त्या पक्षाकडे हे चित्र स्पष्ट होतंय आणि त्यामुळे काही पंचायत समित्यांचे निकालही हाती यायला सुरुवात झालेली आहे. पनवेलमध्ये भाजप आणि महायुतीची विजयी घोडदौड सध्या सुरू आहे.
नेरे झेडपी आणि पंचायत समितीत तिन्ही उमेदवारांचा एक हाती विजय झालेला आहे. शेकापचे अनेक गड ढासळलेले आहेत. रायगड शेकापचा बालेकिल्ला, तिथले अनेक गड हे शेकापचे ढासळलेले आहेत. भाजपचा दोन झेडपी आणि चार पंचायत समितीमध्ये विजय झालेला आहे. पनवेलमध्ये भाजप आणि महायुतीची विजयी घोडदौड सुरू आहे. शेकापचा अनेक गड हे ढासळलेले आहेत. सांगलीमधली कडेगाव पंचायत समिती ही काँग्रेसकडे गेलेली आहे. आठ पैकी पाच गणांमध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर तीन गणांमध्ये भाजप विजयी झालेली आहे. त्यामुळे पंचायत समिती ही काँग्रेसकडे गेली. सोलापूर नरखेड गटातून भाजपचे लखन माने आघाडीवर आहेत. नरखेड गणातून भाजपच्या उल्का पाटील विजयी झालेले आहेत. कडेगाव पंचायत समिती ही काँग्रेसकडे गेलेली आहे. सांगलीमधली कडेगाव पंचायत समिती काँग्रेसकडे गेलेली आहे. आठ पैकी पाच जागा काँग्रेसनं जिंकलेल्या आहेत. लातूर महाराणा प्रतापनगर झेडपी गटातून काँग्रेसचे महादेव प्रभाकर मस्के विजयी झालेले आहेत. लातूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. गणातून अर्थात पंचायत समितीच्या गणातून काँग्रेसचे उमेदवार लातूरमध्ये विजयी झाले आहेत. बाभळगाव गणातून काँग्रेसच्या पूजा नितीन जाधव विजयी झालेले आहेत. लातूर महाराणा प्रतापनगर झेडपी गटातून उमेदवार विजयी झालेले आहेत. शिरगाव गणातून भाजपच्या नयना पवार आघाडीवर आहेत. रत्नागिरीमधल्या शिरगाव गणातून. सोलापूरच्या नरखेड गटातून भाजपचे लखन माने हे सध्या आघाडीवर आहेत. रत्नागिरीच्या शिरगाव गणातून भाजपच्या नयना पवार आघाडीवर आहेत. राज्यभरातले वेगवेगळ्या ठिकाणचे अपडेट समोर येत आहेत. कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कोणाचा विजय झालाय, कोणाचा पराभव झालाय, या संदर्भातले अपडेट्स क्षणोक्षणाला येत आहेत आणि क्षणोक्षणाला ते अपडेट्स तुम्हा सर्व प्रेक्षकांपर्यंत पुढारी न्यूजच्या माध्यमातून आम्ही पोहोचवतोय. सातशे एकतीस जिल्हा परिषदांपैकी चारशे पंचेचाळीस जिल्हा परिषदांचा निकाल आणि कल आतापर्यंत हाती आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप समोर आलेला आहे. भाजपच्या पाठोपाठ शिंदेची शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. जिल्हा परिषदेमध्ये एकशे एकोणपन्नास जागा भाजपनं जिंकल्या आहेत किंवा आघाडीवर आहे. शिवसेना एकशे दोन, राष्ट्रवादी सत्याऐंशी, ठाकरे छत्तीस, राष्ट्रवादी शरद पवार आठ आणि काँग्रेसनंही बऱ्यापैकी जागा जिंकलेल्या आहेत. पंचायत समितीमध्ये काँग्रेसनं ब्याण्णव जागा आतापर्यंत जिंकलेल्या आहेत किंवा मग काँग्रेस आघाडीवर आहे असं म्हणू. अनेक ठिकाणचे निकाल स्पष्ट झालेले आहेत, तर अनेक ठिकाणी अजूनही आघाडीचा मुद्दा आहे. काँग्रेस जिल्हा परिषदांमध्ये पंचेचाळीस ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार हे आघाडीवर आहेत किंवा जिंकलेले आहेत. दरम्यान या सगळ्यामध्ये राज्यभरातली स्थिती पाहायची झाली तर भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत, पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा समोर येतो आहे असं चित्र आतापर्यंतचे निकाल आणि कल पाहता स्पष्ट होत आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज झेडपी गटात भाजपच्या चैत्राली मुळे या विजयी झालेल्या आहेत. चैत्राली मुळे भाजपच्या उमेदवार विजयी झाल्यात. राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बळीराम काका साठे यांना धक्का बसलेला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज झेडपी गटात भाजपच्या चैत्राली मुळे विजयी झालेल्या आहेत. राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले बळीराम काका साठे यांच्यासाठी हा धक्का आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातल्या नान्नज झेडपी गटामध्ये भाजपच्या चैत्राली मुळे विजयी झालेल्या आहेत. संभाजीनगरच्या सत्तेसाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये चुरस आहे. संभाजीनगरमध्ये भाजप शिवसेनेला पंधरा पंधरा जागा तर ठाकरेंच्या सेनेला सहा जागा मिळाल्या. संभाजीनगरच्या सत्तेसाठी भाजप आणि शिवसेना या महायुतीतल्या दोन पक्षांमध्ये चुरस रंगली आहे. तर धाराशिवमध्ये अटीतटीच्या लढतीत तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत विजयी झालेले आहेत. अटीतटीची लढत झाली आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंत विजयी झालेले आहेत. सातारा पाटखळ गणातून भाजपचे राहुल शिंदे विजयी झाले. संभाजीनगरच्या सत्तेसाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये चुरस रंगली आहे. पुण्याच्या शिरूर टाकळीमध्ये भाजपचे राजेंद्र गावडे विजयी झाले. संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेनेला पंधरा पंधरा जागा तर ठाकरेंच्या सेनेला सहा जागा. कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, प्रत्येक ठिकाणची अपडेट आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर क्षणाक्षणाला पाहतोय. लातूरच्या पानगावमध्ये मनसेचे डॉक्टर सुनील नागरगोजे विजयी झालेले आहेत. परभणीच्या झरी गटातून भाजपचे दिलीप देशमुख विजयी झालेत. तर धाराशिवमध्ये अटीतटीच्या लढतीत तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत विजयी झालेले आहेत. तर तिकडे संभाजीनगरच्या सत्तेसाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये चुरस रंगलेली आहे. त्याचं कारण असं आहे की भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्ष पंधरा पंधरा जागा, ठाकरेंची शिवसेना सहा जागा. त्यामुळे महायुतीतले दोन महत्वाचे घटक पक्ष भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये आता चुरस रंगली. संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी चार, काँग्रेस दोन, शरद पवारांची राष्ट्रवादी एक जागा. कोल्हापूर राशिवडे गटात काँग्रेसचे सागर धुद्रे विजयी झाले.